कुठं गेलती हो तू? आणि ते कुठं गेलती? काऊन जायचं नाही का तुला आज वावरात? कोणाचं आहे नाही का आज?
अमा हाय ना जी, वावरात हाय ना, काम आहे ना, जायचं आहे ना मले. अहो तो रोशन नाही का आपला चंदाबाईचं पोरग, त्यानं भाजीपाल्याचा धंदा लावून दिला, सूरजनं लावून दिला त्याले. भाजीपाल्याचा धंदा लावला त्यानं, सूरजनं लावून दिला त्याले. तर तेच पाहासाठी गेलो होतो. हा तर आणि बबिताच्या घरी गेलती तिकडल्या तिकडून पैसे मागाले. तर रोशनीले पाहिजे, राणीले पाहिजे होते का नाही, तर मग राणीसाठी 1000 रुपये घेऊन आली आणि दिले तिले. राणीले गेली, आताच तर गेली राणी, तुम्हाला दिसली नाही का? बाहेरच तर उभी होती ते.
दिसली ना राणी, राणी दिसली नाही तर काय, राणी चालली होती, मला दिसली राणी. पण तू कुठे हिंडू राहिली म्हटलं?
आता हिंडत असन तर कामानिमित्त हिंडत असन ना जी मी. हा का बिनकामाची हिंडतो का तुमच्यासारखी? काय बापा तुम्ही बी, हा जा बरं तिकडं, माझं डोकं नका खराब करू. बांधू द्या मला डब्बा गिब्बा आणि मला काम करायचे आहे अजून.
बर बाई आहे का रे तू? डब्बाही बांधतो म्हणते, कामही करायचे आहे म्हणते. हा.
अहो तर ते डब्बा बांधतो म्हटलं मी, डब्बा बांधतो, बाया निघून जाईन. मग झालं ना साऱ्या बायाचं, जा लागते ना त्याच्या बरोबरीत गेलं तर डोबाले सोबत सोबत राहतो. मागून गेल्यावर मग मायवाले मा पाता साऱ्या मांग पडते, मांग पडते ना. मग बाया काय करते आता, हे गंगी काय करू राहिली ना, घेऊ नाही लागत ना काही नाही, पाता पाडून देते आणि सामोर जाते, पाता पाडून देते आणि सामोर जाते. म्हणून आता बायाच्या बरोबरीत राहणं बरं गरजेचं आहे. म्हणून त्याच्या बरोबर गेलं म्हणजे मग कसं अंगावर पाता नाही पडत, म्हणून होय तासं पडत नाही मग अंगावर. तर जातो मी, सगळ्याची पहिलेच चालली मी आता त्याच्या बरोबरीनं. काहून का मग माय एक तर पहिलेच माझ्याकडून डोबणं होत नाही आणि त्याच्यातले त्याच्यात तासं पडते अंगावर, तर मग माया अजून येते जीवावर. म्हणून म्हटलं त्याच्या बरोबरीनं जाऊ ना, बरोबरीतच राह.
जातं काय मग तू? तुला तर म्हणलं जाऊ नको म्हणून डोबा डुबाले, मग निंदा फिंदाला जात जातो लगेच. हा, डोबायला नको जात जाऊ, नाही होत त्याकडून तर राहू दे.
कसे जी तुम्ही, हेच दिवस आहे मग पैसे कमवायचे. हा आताचा रोज 350 रुपये रोज आहे म्हटलं डोबाचा. मग कसंही होते, मांगही राहिलं तरी कोण नाही कोणी, कोण नाही कोणी. गंगी नसन घेत, बाकीच्या बाया पण घेते ना थोडंफार. मग होतेच आहे असं नाही तसं कमी जास्त. मग हेच दिवस आहे पैसे कमवायचे. मग कुठं मग तर घरीच राहावं लागते उन्हाळभर सारं. अन जाऊ नका म्हणतं, तेवढेच पैसे माझ्या कामी येते, माझ्या लेकराच्या कामी येते.
लेकराच्या कामी येते का त्या कामी येते का ते उंदराच्या कामी येते वा? हा? सारे उंदरानं कातरले मांग पैसे एवढेचे एवढे. हा, 500-600 रुपयेच नाही निघाले त्याच्यातून आणि बंदेच्या बंदे कातरून घेतले. बयाडवानाची. हा, कामाले जाते सरके सुद्धा पैसे ठेवत नाही.
10 वर्ष आता इथे टोमणा मारता मले, 10 वर्ष एकच टोमणा माराले, पैसे कातरले, पैसे कातरले, पैसे कातरले. झालं ना आता रामायण तुमचावाला, पैसे कातरले तर कातरू द्या, कातरले तर झाले ना आता, गेले ना, दिले तर नाही तुम्ही माझ्यावाले वापस पैसे. देतो देतो म्हणलं ना, तेवढ्या का पुरतं म्हणलं देतो म्हणून, दिले तर नाही.
येऊ मी? हा, तू वाली गलती आहे सारी आणि तू ना ठेवले ते पैसे आणि कातरली उंदरान, त्याच्यात काय माही गलती आहे का? मी देऊ तुला पैसे? काय देऊ मी?
मग म्हणलं कायले मग देतो म्हणून.
जाय बरं, डबा बांधे याला जायचं आहे म्हणता ना, तर बादर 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 नको करू, जा.
हा मग अल्ला तिथून मंदाचा स्टॅम्पा टाकून उभे आहे. हा तोडा तिथून.
घे जा.
चालव माय, पट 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 चालाव. अय बाई चालाव, निर्मला बाई चालव, ये अंता येव येव पट पट. येऊनच राहिली ना मा बिचारे. हा कौसुबाई येऊनच राहिले ना तुमच्या वावरात, येऊनच राहिलो ना. पाचच बाया आपण. हो हो, तुमचं 2च एकर आहे ना, जास्त नाही, तुमचं 2च एकर आहे म्हणा. बाकीच्या बाया कुठं गेल्या व? बाकीच्या बाया निर्मलाबाई डाकुऱ्याच्या वावरात लागल्या. आणि आपल्याला 3 वाजतापासून माय झालं का 3 वाजतापासून तिकडे लागू, 10 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत माया वावरात डुबू, माय 2 एकर वावर होऊन जाते. आणि मग डाकुऱ्याच्या तिथंच जवळ, म्हणून तर तुमचे डब्बे डुबे टाकले होते त्याच्या खासरात. आमचं बी बियाणं त्याच्याच खासरात टाकलं त्या याच्या डाकुऱ्याच्या, तेवढंच आहे ना मायावाल्या वावरात लागून. मग तो विचारे मले, म्हणे बाया आहे का? तर मी म्हटलं हाय बाई बाया तर डाकुऱ्याच्या वावरात. तर मी म्हटलं माय झालं सकाळी का अर्ध्या वावरात तुमच्या लावून द्या म्हटलं अर्ध्या बाया, आणि मायवाला झालं का तुमच्या वावरात येतो म्हटलं. तर हो म्हणे बाई म्हणे, हो म्हणे, ठीक आहे म्हणे बाई म्हणे. आणि मग तो म्हणे तुमचं वाला म्हणे मग बी बियाणं म्हणे खासरात टाका म्हणे माय. आणि बाकीच्या चंदा आपली गंगा पहिलेच जाऊन, गंगा आहे वाटते आपल्यासोबत नाही? हां चंदा चंदा आणि कोण गेलं गाडी छकुनी, त्याच्या खासरात जाऊन बसले. आणि त्याचं ते खत होतं, त्याचं ते कोणतं तरी खत होय म्हणते बाप्पा, काढ काढत दिसलं मला ते खत, ते खत गीत टाकणार आहे ते त्याच्या वावरात. नंतर मी नाही आणली एक थैली म्हणा, तर ते त्याच्यासोबतच तर ते वाला टाकणार आहे. तर मग त्याच्याच बंडीत गेल्या त्या दोघी जणी. आणि आपण मग पायदळ पायदळ सगळे डबे त्याच्यातच टाकले. म्हणून म्हटलं तुम्हाला एका चला पटपट, त्याचीवाली बंडी गेली असन वावरात आणि बियाणं नेऊन ठेवून तिथं. आणि मग आपले याचे जतीनचे बाबा रागवून आपण पटपट गेलो नाही तर बियाणंच जाईल पहिले आणि आपण राहू, मग कसं डोगणं होईन आपलं. चला बरं पटपट. मी जात होती वावरात बाई कौसू तुयावाल्या कौसूबाई, आणि ते याच्यात बंडीत बसून, पण नाही का ते खासरात नाही का जागाच उरली नाही, मला जागाच दिली नाही. आणि मी म्हटलं जाऊ दे मग आता काय करा, हा तर मग चालली आली तुमच्या सोबतच, जाऊ दे म्हणलं आता खासार आहे म्हणून, नसतं तर पैदलच जा लागलं असतं, जाऊ दे म्हणलं मग. आणि चला मग पटपट. हो ना बरोबर आहे ना कौसूबाईचं, हा बियाणं पोहोचून जाईन ना, आपण राहून जाऊ. चला या मग, या बरं या, पाय आपटा बापा जोरा जोरात. दन्नरप दन्नरप ते पाय आपटा म्हणते, हा मार पाय दुखून जाते मग. हा जायची घाई आणि मग डोबाच्या वेळेस पाय आपटा लागते सारे. हा आणि काय करावं बाप्पा, हा चालाचे एवढ्या जोरात तर थकून नाही जाऊ का? अन खासर नाही ते एखादी ऑटो करते ये बाई कौसूबाई, हिचं वावर किती दूर आहे रे बाप्पा, हाय का नाही हो निर्मला बाई? बाईचं वावर किती दूर आहे? काय तर दूर आहे वावर. हा आता दूर असो का जवळ असो, जा तर लागणच बाई आपल्याला वावर. दूर आहे म्हणून का मग ते पेराचं नाही आणि डोबाचं नाही आणि तिथं काही पीक पाणी काढत नाही बाई ते बाई. हा दूर आहे ऑटो इले तर थोड्या थोड्या गोष्टीसाठी नुसतं नेटच लागते हे गंगेले. अहो ते बाईच तशी आहे बिचारे, काय करतं, घरूनच मार फन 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 करत होती, मार दूरचं वावर आहे, मार दूरचं वावर आहे आणि जा लागन मग आपल्याला पैदल पैदल, ऑटो नाही सांगाव का, ऑटो नाही सांगाव का, अशीच करत होती. मी म्हणलं का हो जाजो तू खासरात बसून, आम्ही येईन लागेच पैदल म्हटलं, जाजो म्हटलं. आणि तिला का नाही चंदाबाईनं जागात दिली नाही बिचारे. <laughs> मग शकुनीबाई पहिले जाऊन बसली आणि खात्याच्या थैलीवरच जाऊन बसली. त्या खासरात जागाही नाही होती. हा, त्या डाकोऱ्याच्या खासरात बिलकुल जागा नाही होती. आणि मग त्या थैलीवर जाऊन शकुनीबाई बसली आणि मग शकुनीबाईनं चंदाबाईचा हात ओढला आणि चंदाबाई जाऊन बसली आणि जागाच नाही भेटली इले. नाही तर हे मोठी तरतर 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 करत होती बसासाठी. काही नाही. चाल ना, चाल ना बबिता, लवकर लवकर चाल बरं. ये वा, आणि ते मांगस राहतं का इले काय टॅच्यू बनवून ठेवला का? तिला आवाज दे ना मग, ओढ ना इकडं. आणि तिले आय आणते. आली, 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 आली बिचारे, आली, आली, आली व आली, आली. अंते अंते नको करू, निर्मलाबाई आली ना पटपट. ते पाय कौसूबाई, हा स्वतःचा वावर होय ना, तर पाय कशी धावत धावत चालली. <laughs> आपल्याकडून धाव नाही होत नाही बिचारे. आणि ते बारीक चुरीक बाई आहे तर मार धाव धाव चालली बिचारे. हा, आता आपल्याला जास लागन ना, नाही तर म्हणन नाही का, हा हे मांगस राहिल्या, मांगस राहिल्या म्हणून. हा, चालू चालू बाप्पा, खरंच एक बरोबर आहे गंगीचं. हा, पण कौसूबाईचं वावर लय दूर आहे बाप्पा, काही म्हण. हा, लय दूर वावर आहे आणि इथूनच आपण पैदल पैदल जाऊन थकून जाऊ आणि तिथं गेल्यावर बाई डोबाय लागते ना हो. अंता चाल बापा पटपट. हो ना, आपण हर गोष्टीत, हर वेळेस हर गोष्टीत गंगीलेच दोष देतो, पण गंगीचं तर बरोबर आहे ना हो? बबिता बरोबर नाही का हो? हा, अन कौसूबाईने ॲटो सांगायला पाहिजे होता, आहे का नाही? ॲटो सांगायला पाहिजे होता लगेच. तिकीट गिकीट त्याच्या इकडून दिले असते म्हणा, पण सांगते तरी का हो बाई ते वाली? हा, ते बाई नाही सांगत बाई, तू येईन बाई लयच हे आहे हो. हा हो निर्मलाबाई, काय म्हणशील तू आणि ती काय म्हणते म्हणून. हा, पण सांगायला नाही पाहिजे होतं, किती दूर आहे वावर आहे हो, खरंच तर आहे हो. हा, लयच तर दूर आहे हो वावर कौसूबाईचं. तूच तर मैत्रीण होय हो. हा, तूच तर जाऊन बसतं जास्त कौसूबाईच्या घरी. हा, आता माई बहीण तर आत्ता आत्ता बोलते, आम्ही तर आत्ता आत्ता बोलतो, हे ज्योती आली तेव्हापासूनचं. तू नसतं म्हणायला पाहिजे होतं मजा की मजा की, एक टवका मारून द्यायला पाहिजे नव्हता. हा, <laughs> याटो सांग बा म्हणून माहीत पडत होती काय म्हणते काय नाही म्हणत तर. हा, ऐकलं असतं ते वालं. हा, तू म्हणलं असतं तर ऐकलं नसतं का? काय नाही म्हणू बाई? हा, साऱ्या बायानं म्हणायला नाही पाहिजे ना, मायाच नाव म्हणतात. मी काय नाही म्हणू? ते नाही म्हणन का हेच म्हणते एकटी, बाकीच्या बायाले काही अडचण नाही नि इलेच अडचण, अशी म्हणन ना बाई मले. मी नाही म्हणत बाप्पा. चला सारेच्या सारे टंग टंग चला. अजून ठेवाल्या डाकुऱ्याच्या वावरात जायचं आहे बाई 3 वाजेपर्यंत. वावराले वावर लागून आहे त्याचं म्हणून बरं आहे, जास्त दूरला जा नाही लागत. हा, तिकडे जाणे आहे अजून. चल बाप्पा, साऱ्याच बाया गेले समोर धावत धावत. चला. अहो थांबा ना वा बिचारे वा, थांबा ना. ये ये ये, मागून ये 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 वा, थांबू नाही ये.
बाबा, ते जे काडवालं बी आहे, हे आहे ना खत, खत तीन थैली आणलेलं आहे, एक थैली खोलून ठेवली मी पा तिकडं मागं. तर ते वालं बी ते नाही का खत, तर बायासोबत नाही का बियात टाकून द्यायचं. हा, दोन दोन डब्बे. हा, चांगलं खत आहे ते, त्यांना नाही का बी म्हणजे ना आपलं लवकर निघण्यात मदतही होते. आपली सरकी आणि काय म्हणते त्याले, हे नाही हो, किडे गिडे लागत नाही त्याले. आणि चांगलं खत आहे ते, तर मी आणलं आणि वट्यात दिला बायाच्या दोन दोन डबे टाकून. आणि दोन दोन बिया टाकायला लावजा, दोन दोन तीन तीन, आणि वट्यात देजा. आणि एका एका थैलीत, त्या पांढऱ्या थैलीत नाही का तुरी आहे, तर तुरी 4 तासी तुरी टाकायला लावजा हा बाबा. बाबू, ते खत कायचं होय रे बाबा? हा, ते खत असं टाकत नसते ना रे, हे कुठून आणलं तू खत? आधी तुम्ही टाकायला लावजा फक्त. टाकायला लावजा, त्यांना किडे गिडे नाही लागत. त्या खतानं जर सरकीसोबत डोबलं ना तर पराठीसोबत किडे लागत नाही आणि लवकर निघाली मदत होते. हा, लवकर निघाली मदत होते त्या वाल्या यानं या वाल्या. चांगलं खत आहे ते आणि महागही तसंच आहे ते. मग तुम्ही टाका तसंही, मग माहीत पडेल तुम्हाला. टाका तुम्ही. बरं बरं. बायाले पहिले सांगून देजा, त्याच्यात त्यांनी हँड ग्लोव्ह ठेवलेले आहे ना. किती पाच सहा बाया असेल ना आपल्या वावरात? हो, पाच सहा येऊन राहिले वाटते, पाच सहा येऊन राहिल्या. त्या डाकोऱ्याच्या वावरात चालू आहे, आपल्या वावरात येऊन राहिले वाटते बाया. हे तुही माय होय ना, पटकन आणत नाही तुही माय, लवकर निघती बायाले घेऊन तर आलीच नाही ना ते अजून. तिथं नाही का मी हातात घालायचं ते पन्न्या ठेवल्या आहे हा, तर त्या देजा बायाले. आणि हातात घालायचे पन्न्या तेवाला नाही का झोमते हाताले खत तेवाला हा थोडंसं, तर तेवाला हातात घालायचे पन्न्या त्याले देजा बायाले. आणि दोन दोन डबे त्याच्यावाल्या याच्यात बियाच्या याच्यात टाकून देजा ओट्यामध्ये त्या सरकीसोबत हा. आणि ते तूर आहे, तर ते तूर देजा हा. बरं बरं रे, बरं बाप्पा, समजते ना मला, तेवढे समजत नाही आता, एवढ्या दिवसाचा कास्तकार आहे ना मी, समजत नाही बिचाऱ्या. जी तुम्हाला समजते, पण नाही का हे नवीन खताचं आहे ना, तुम्हाला एवढं माहित नाही राहील म्हणून होय सांगून राहिलो मी. हे काय आली हो ज्योतिबाई, तू काऊन आली रे बा? हा, एवढ्या उन्हात तानात हा काय आली न काय नाही. तिले म्हणलं नको येऊ म्हणते, म्हणे वावर पाहिली याचा घे म्हणा पाय वावर.
आणि येऊ दे ना जी बाबा, मला माहित पडलं पाहिजे ना वावर तुमचं कोणतं आहे बाबा. मी कुठं पाहिलं होतं जी तुमचं वावर? हा, मी वावरच नाही पाहिलं.
बरं बरं, तुझी इच्छा होती ना तर बरं झालं. या बाया नाही आल्या ना अजून. च्या बहीण माय बिन ते या बाया कधी येते ना कधी नाही तर. अरे दिसून राहिली रे, दिसून राहिली रे ते लाल साडी, लाल लाल साडी दिसून राहिली, लाल कोणाची होई तर.
गंगा काकू असन बाबा ते, गंगा काकू वावरात आहे का गंगा काकू?
काय माहित कोणत्या बाया घेऊन येऊन राहिली तर. कौसू म्हणे तुही माय पाच बाया सांगितल्या म्हणून, कोणत्या आहे ना कोणत्या नाही.
आली वा, आली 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 जतीनचे बाबा, आलो आम्ही.
आली रे तुही माय आली रे. बबिता आली का? बबिता बाई आली का? निर्मला बाई दिसते, गंगा आहे वाटते नाही? हा, अंता गंगा आणि तुझ्या मायले पकडून पाच बाया आहे रे.
अमा बाई, कायले आली हो निर्मला बाई? अय निर्मला बाई, अमा निर्मला बाई अजून मागच आहे, याचीच आहे. अय निर्मला बाई, या ना वा. आली वा. अमा ज्योती, ज्योती काय डोबाले आली का हो? पोट्टी बिमार पडून जाईन ना, डोबाले आली का तर काय कौसुबाईला एवढंही समजत नाही का? हा ज्योतीला काय आणलं हो डोबाले? तिला डोबता तरी येते का? ते कधी गेलीच नाही बापाच्या घरी तर. आणि मी तेच म्हणत होती ना, हे पोट्टी पाय ना पहिलेच लाल लाल झाली आणि तिच्याकडे पाय, हा कधी आली आणि कधी नाही तर काय माहित बापा. चाल बरं विचार. थांब मीच विचारतो, बरोबर विचारतो मी आयडिया ना, नाही तर तिच्या सासूले राग येईन. थांब थांब बरं तू बबिता, चाल बरं. का हो ज्योती, कशी काय आली हो तू? डोबाले गिबाले आली का? हा <laughs> डोबता गिपता येते का हो तुले? हो ए ज्योती, हो ना बाई, पाय ना निर्मला बाई, हा इले कोणी यायला सांगितलं काय माहित का? तू कशी काय आली हो? तू तुम्ही घरून निघाली तेव्हा घरीच होती वा? हा.
अहो आई मागं लागली ते मला, म्हणे वावर पाहायचं आहे म्हणून आणलं. आता मी बी चाललो घरी, गाडीवर आली ते माझ्यासोबत गाडीवर.
असं असं गाडीवर आली का वावर पाहिले. मी म्हणलं बाप्पा डोबाली गिबाली आली का काय, कुठे बिमारच पडन म्हटलं हे. बरं झालं बाप्पा, नाही तिच्या मनात काही भूत घुसून जाईन. हे ज्योती ज्योती हे अलग काही सांगता नाही, बिमार गिमार पडली तर बिनफालतू लेण्याचे देणे नाही झाले पाहिजे. जातो ना मी घरी आता, जातो जातो, मला ऊनही लागून राहिली. चला जी घरी, लय ऊन लागून राहिली, चला बरं.
तुला कोण म्हणलं होतं ये बा म्हणून, ऊन लागून राहिली तर?
<laughs> ऊन लागून राहिली म्हणते. <laughs> येऊनच नाही ते कधी, तर काय ऊन नाही लागत तिले. जाय हो बाई घरी जाय, मा ज्योती बिमार पडून जाशील, जाय जाय रे घरी जाय रे. जतीन करतो तू सांगितलं ना त्या बाबाले, ते खत गीत सांगितलं ना तू घरून म्हणे ते.
सांगितलं सर्व त्यांना मला. चला बरं, लागा बरं पटपट, लय वेळ झाला ना, 11 वाजून गेले.
अमा हे अंताने हे कुठं गेली बघ मग गंगा याचीच आहे का अजून? ए गंगे, अंता ये ना बा लवकर बा. बापा बापा यायले काय या बाया आहे हो, आ भल्ल्याच नाजूक बाया आहे बाई यावाल्या, तर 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 येतही नाही बापा. मी परवडली त्याच्यापेक्षा, हालती नाही आहे पण पटपट चालली बापा. अंता तर लयच नाजूक आहे बाई, काय बाई आहे ते, पटपट येतच नाही. या ना हो बिचारी बाया, या ना, इथंच 12 वाजून का तो अजून त्या डाकोऱ्याच्या वावरात लागत आहे तो आत्ताच म्हणे. हा त्याच्या धुरावरून निघालो आपण तेव्हा आत्ताच म्हणे बाई पटपट करण माझ्या वावरात लागा. हा तिथंच आहे ना ते चंदाई दिसली मध्ये. हा चंदा अंजनी तिथंच काय ठेवल्या. मी हो म्हणलं बापा त्याले.
तर पहिले आपलं डोबून घे ना, मग जाजून त्याच्या वावरात, आपल्याच यायला हात नाही लागला.
ये ना वा भुलाया, लवकर ये ना वा. चला कौसुबाई, आपण नाही का पहिले बांधून घेऊ, वटा गिटा बांधून घेऊ आपण. ह्या येत राहते, घे ना या पटपट आल्याबरोबर. हो चला चला. आलो ना माय माझे बा, काय रे एवढ्या बोंबलतो हो? निर्मला बाई तर भल्लीच बोंबलते बापा हे निर्मला बाई. काय वय होते आवाज एकदम, हा किती दूरपर्यंत ऐकू येते हो. ते चंदा त्या डाकोऱ्याच्या वावरातून हसून राहिली आम्हाला पाहून. हा बडबड करशील का बांधशील वाट्याले? आणि एवढा वेळ काऊन झालता झाला हो, तुमच्या मागून आम्ही सामोर आलो आणि मारती तसा नाजूक बावली सारख्या करता. हा असं नाही तर काय तुम्हाला द्यावले बाया. हा बाई द्यावले खासरात बसून आल्या, आम्ही पैदल आलो एवढ्या दूर वावरात, खासरात बसून आलो का मग त्या तर डोबाले लागल्या. अहो हे गंगी नाही का, गंगीच्या साडीत नाही का काट्याची फांदी लागली होती, बसलो दोघी जणी काढत तिथं, मग निघतच नाही होती ती फांदी. हा मी म्हटलं साडी नाही सुटून जाव, <laughs> साडी सुटून जाईल म्हटलं की म्हणून काढू लागली तिले. हा म्हणून होय उशीर झाला. बोलतो हो तू. हा इथं ते जती नाही आहे, ते कौसू बाईच्या इकडले ते भाऊजी बी आहे. हा पागल आहे का ती? लोक तरी पाहून बोलत जा ना, तू कोणाशी बोलतो तू बायाडे? हा तू कोणी माणूस नाही पाहत, बाई नाही पाहत, काही बोलते बापा हे बाई. <laughs> खुशी आहे हो तू, डोक्यावर पडल्यासारखी करतो. त्याले कुठं ऐकू गेलं व, त्याले कुठं ऐकू गेलं? आपण इकडं बोलून राहिलो आडप, त्याले कुठं ऐकू गेलं? ते त्याचे ते पाय पाहून राहिले. चल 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 पटपट पाहून राहिले ते, नाही तर ते पाय किती रागात पाहून राहिले ते. हे कौसू भाऊचे, कौसू आपले केशव भाऊ पाय कसे पाहून राहिले, केशव भाऊ पाय. अहो आपले थैले वा, थैले कुठं आहे? हा खासरात होते ना थैले. हा, निर्मलाबाई आपले थैले देऊ अजून जा लागन का त्या डाकोऱ्याच्या वावरात तिकडं अजून? हा, नाही तर घेऊन येतो मी तिथून सगळ्याचे थैली घेऊन येऊ का? पाहिलेत नुसता टाइमपासच करायला पाहिजे नुसता गंगीले.
तुमचे थैले गेले त्या झाडाखाली आहे. त्या झाडाखाली का नाही बियाचं बी बियाणं आहे आणि तुरी आहे आणि का खताच्या थैले आहे तीन. सगळं आहे तुमचं वालं, तुमचं थैले तुले सगळे तिकडे आहे. चला तुम्ही चला, वाटे बांधा. अन तिथंच थैले आहे तुमचे, तुमचे कपडे गिपडे तिथंच आहे. अन चला तर आणायला लागा. चला, मी देतो दोन दोन डब्बे. बाबू, दोन दोन डब्बे म्हटलं ना रे तुला जतीन? हो बाबा, दोन दोन डब्बे.
आम्हा ज्योती, तू डोबू लागतं का आम्हाला बिचारे? ज्योती वाव, आय ज्योती. हो ना, हे कशी काय आली बाई ज्योती? ज्योती येणारी पोरगी तर नाही होय, आणि हे कशी काय आली? ती काकू, मी चालली घरी बापा, मी नाही डोबत, मी नाही डोबत बापा, मी चालली घरी. डोबा तुम्हीच, मी नाही डोबत. <laughs> तिले डोब म्हणतो का हो बिचारीले? ते पाहिलं पहिलेच उन्हीनं कशी झाली. जाय बाई घरी जाय ना.
आम्हीची आता ज्योतीची मजाकच घेतो, पहा तुम्ही.
काऊनजी, काय झालं? हा जतीन जवाई, काय झालं?
तुम्ही फक्त हो हो लावा. ज्योती, एक बाई कमी आहे म्हणते तू आई. हा, डोबू लाग नाही याच्यासोबत. अय ज्योती.
आ, काय म्हणून राहिले जी तुम्ही? मी नाही डोबू लागत बा, मी चालली घरी, मला नाही डोबता येत. <laughs> जाय बाई घरी जाय, मजाक करते ते जवाई. जाय जाय ना घरी जाय.
चाल वा घरी चाल ज्योती, चाल. माहित आहे मला तू किती डोकतं तर. चाल घरी चाल. वावर पाच आहे, वावर पाच आहे, कधी पाहिलंच नाही वावर. अंगच लागली माया, चाल म्हणलं मग. आणि आता म्हणते घरी चाल म्हणते लगेच. मस्त वाटू राहिलो इथं थंड थंड, नाही का हो? हा रोशनी, मस्त वाटू राहिलं थंड थंड. आज तर ऊनच पडून राहिली निसती. हा, पाऊस येते का नाही येत? आज कोणाच्या वावरात गेली बाई?
तुमच्या भाऊजीच्या.
माया भाऊजी? काय बोलून राहिली होतो? जतीनच्या वावरात गेली का ते आई? जतीनच्या वावरात काय गेली?
काऊन जी तुम्ही त्याला जतीन म्हणता? तुमचे भाऊजी होय ना ते, तुमच्यापेक्षा मोठी आहे ना ज्योतिताई. आणि जतीन म्हणता, आणि जतीन म्हणणं शोभते का तुमचं? जवाई म्हणत जा, नाही तर मग भाऊजी म्हणत जा. तर रागच करता ते जतीन भाऊजीचा. आणि त्या जतीन भाऊले तुम्ही बोलतही नाही बरोबर, काऊन तर?
कोणतं चांगलं काम केलं त्यानं बोलण्यासारखं?
आणि माझ्या भावानं जर असं म्हणलं का नाही बा मी नाही बोलत तुमच्यासोबत, तर तुम्हाला जमन का? आ, तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीसोबत केलेलं लग्न चालते आणि तुमच्या बहिणीसोबत कोणी केलेलं लग्न तुम्हाला चालत नाही. हा, तुमच्या बहिणीनं गावात लग्न केलं तर तुम्हाला चालत नाही. मी नवी तर गावातच लग्न केलं, मग माझ्या भाऊही तुमच्यासोबत बोलायला नाही पाहिजे. माझ्या आई तर किती विरोधात होती तुमच्यावाल्या, तरी पण माझ्या भाऊ बोलतेच ना तुमच्यासोबत. आता मी बी तर कोणाचीच बहीण होय ना. अजय बस अनफड माणूस आहे बाई, अनफडासारखा वागते.
तसं नाही रोशनी, जाऊ दे आता, तुझ्यासोबत का बोलू?
तुमच्याजवळ बोलायला शब्दच नाही तर काय बोलणार तुम्ही? आ, काय बोलान काय तुम्ही? आता आता ते ज्योतिताईनं ज्योतिताईच्या मनानं केलं, पण त्याचा नवरा किती मस्त आहे, ते जतीन भाऊ किती मस्त आहे, तुमच्यासारखे तर नाही.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का मी बेकार आहे, मी चांगला नाही आहो, हाय ना? हा, तो जतीन लय चांगला आहे ना?
मग नाही तर काय, तुमच्यासारखे राग तर नाही करत. आ, तुम्ही तर लय राग करता ते जतीन भाऊचा.
काय केलं बिचाराईनं त्यानं? काहीच तर नाही केलं. उलट तुमच्या बहिणीसोबत लग्न केलं. तुमची बहीण तर माहित आहे कशी हेकड आहे. तो माणूस आहे म्हणून सांभाळते तुमच्या बहिणीले. दुसरा माणूस असता ना तर आतापर्यंत सांभाळला नसतं, घरी येऊन बसली असती तुमची बहीण.
शायन्या वानाचे दोन छापाळी दिलं म्हणजे मग बॉम्बला पडशील तिकडे, टेमला पडशील कोणत्यात जाऊ. हा हो, माय बहीण एवढीच वाईट आहे आणि जतीन लयच चांगला आहे. मोठ्या घरची पोरगी फोन केलं बरोबर, त्याला वाटते का भेटन आपल्याला काही नाही काही अर्धा हिस्सा, मी देतो त्याला अर्धा हिस्सा.
तुम्हाला आले नाही ते मागाले, जे जतीन भाऊ म्हणलंय नाही, आपलंच लावते मंदा मंदात. हा आपलंच लावते काही बी. बह्याडासारखा माणूस आहे बाप्पा. कधी चांगले बोलून तर पाहते भाऊ सोबत माहीतच पडते कशी आहे का आहे बा म्हणून. हा एवढा सर्व्हिसवर आहे, इंजिनियर आहे ते. हा ते तुम्हाला मागितलं तरी का त्याने एक रुपया? ते त्यालेच तर किती चांगला पेमेंट आहे. आले तर घर सांभाळलं सगळं. हा आता वावरही करून राहिले आणि तुम्हाला काय मागते जी ते? हा सांगू राहिले तर काही बी मनात घ्यायचं आपलं बिनफालतूचं. बोलून पहा चांगले बोला, म्हणजे माहित पडते तुम्हाला ते बोलते का नाही बोलत तर.
पाहिन बोलून, मला बोलूशाच वाटत नाही त्याच्यासोबत. माझ्या बहिणीसोबत जेव्हापासून लग्न केलं का नाही त्यानं उठून पाहिले तेव्हापासून बोलूशाच वाटत नाही.
आजी पण आज ना उद्या तर बोलाच लागन. किती दिवस बोला ठेवता? हा शेवटी जवाई होय ना तुमचे, आ भाऊजी होय ना ते. किती दिवस नाही बोला तुम्ही? आज ना उद्या तर बोलाच लागन तुम्हाला. पाहिन न करीन तर बोलाच. हा असं थोडी असते. आता तू त्याची त्या जतीन भाऊचीच गलती आहे का तुमच्या बहिणीची गलतीच आहे ना? आणि तुमच्या बहिणीनं जर म्हणलं का मी नाहीच करत याच्यासोबत लग्न, तर त्यानं काही जबरदस्तीनं उठून पळून घेऊन गेले असते का? जसं तुम्ही मला उठून पळून घेऊन घेतले गेले होते, तर मी जर तयार नसती तर तुम्ही मला जबरदस्तीने नेलं असतं का? काही पण.
हो तू ये बरोबर आहे म्हणा. अहो, तसं नाही पण मला माहित नाही त्याच्यासोबत ना जतीनसोबत ना मला जास्त बोलूशा वाटत नाही. जास्तच ॲटिट्यूड दाखवते तो त्याच्या शिक्षणाचा. मग त्याला असं वाटते मी हाव तर कोणी नाही, आणि त्याला असं वाटते मी इंजिनियर हाव आणि मी आहे 12वी पास, तर तो जास्तच माझ्या सामान जास्त भाव खाते, म्हणून मी त्यासोबत बोलत नाही, ह्याकडे ह्याकडे राहतो.
मध्ये तर वाटत नाही बाई याकडे आहे म्हणून ते भाऊ. माझ्यासोबत तर चांगले बोलते, तुम्हीच बोलत नाही म्हणून तुमच्यासोबत नसन बोलत चांगले. स्वतःहून बोलून पाहिजे एखादी वेळेस, म्हणजे माहीत पडते चांगले बोलते का नाही बोलत तर.
हा ठीक आहे, पाहिन बोलून पाहिन.
मग नाही तर काय एकाच गावात राहा लागते, सगळे नातेवाईक होय. आणि मग कायलेच बिनफालतू हे करायचं बा म्हणतो. आणि याकडपणा चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं.
झालं का तुझं भाषण देणं? बोलीन म्हणलं ना आता. हा भूक लागली मला, चाल बरं जेवायला दे बरं, नाही तर मग मस्त चाय बनव आणि चाय बनव माझ्यासाठी. आणि मी नाही का मस्त ब्रेड घेऊन येतो, मस्त ब्रेडचं पॉकेट, चायनं ब्रेड खातो. मला आज चायनं ब्रेड खायचीच इच्छा झाली, भाजी पोळी खाल्ली होती मग आणि सकाळी मला लागली आता भूक, मला चाय ब्रेड खायचा आहे.
हो चाय मला पिवशा वाटून राहिला, चाय ब्रेड मी खातो, मला खाऊशा लागून राहिला आज चाय ब्रेड. चला बरं 4 वाजलेच आणि आई यायला लय टाईम आहे बापा आता. अन 6 वाजता येते का किती वाजता येते? तर आई तर आता आजकाल जास्त उशीरच येते. हा डबल डबल चालल्या, 2 टाईम चालले आई.
त्याच्यासाठी डबल मानजो आई बाबासाठी. आता मग काही त्याची वाट पाहतं का संध्याकाळपर्यंत? मग जेवणाचा टाईम होते, मानशीन तर मान, नाही तर राहू दे, जाय तिकडं.
मांडतो मांडतो, चला आणा तुम्ही ब्रेड आणा दुकानातून, मी मांडतो चाय. चला.
हा ठीक आहे ठीक आहे, आणतो.